नमस्कार. आपल्याकडे ग्रीष्म आणि शरद या दोन्ही ऋतूत निसर्गातील उष्णता खूप अधिक प्रमाणात असते. बाहेरचे कोरडेपणा, तापमान आणि उष्णता याच्यामुळे शरीरातील उष्णता, कोरडेपणा आणि पित्तही वाढते. आपल्याकडे पूर्वापार तुळशी बीचा म्हणजे सब्जाचा वापर सरबत किंवा दुधातून उष्णता कमी करण्यासाठी उन्हाळ्यात आवर्जून केला जातो. सध्या सुपरफूड या संकल्पनेचा फारच बोलबाला आहे. सब्जा हे देखील एक अतिशय उत्तम असे सुपरफूड आहे. फक्त उष्णता कमी करण्यासाठीच नव्हे तर वजन कमी करण्यासाठी, ऑस्टिओपोरोसिस कमी करण्यासाठी किंवा पोटाच्या तक्रारी या सर्वांमध्ये सब्जाचा उपयोग होतो. Arham ayurved चॅनलवर काही प्रेक्षकांनी सब्जाविषयी अधिक माहिती देण्याची रिक्वेस्ट पाठवली. त्यालाच अनुसरून आज आपण जाणून घेऊया सब्जा या सुपरफूडचे आरोग्यासाठीचे फायदे आणि सेवन करण्याची पद्धत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दैनंदिन जीवनात आयुर्वेद प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सब्जा म्हणजे नेमके काय, तर वन तुळशीच्या बिया. ही वनतुलसी तुलसीसारखीच दिसते. विशेष करून ही पंजाब प्रांतात अधिक प्रमाणात येते. या सब्जाच्या बिया पाण्यात भिजल्यानंतर थोड्या प्रमाणात फुगतात. यामध्ये एक सुगंधी आणि उडनशील असे तेलही असते. सध्या अनेक डायटिशियन चिया सीड्सचा समावेश आहारात करावा असे सांगत असतात. चिया सीड्सला सुपर फूड असे म्हणतात. सब्जाच्या बियांसारखेच दिसणारे हे chia seeds आणि सब्जा हे दोन्ही मात्र वेगवेगळे आहेत. chia seeds हे मेक्सिकोमध्ये उगवणारे एक बीज आहे आणि सब्जा हा आपला अस्सल भारतीय प्रकार. राखाडी रंगाचे chia seeds हे थोडेसे भुरकट काळ्या पांढऱ्या रंगाचे असतात आणि सब्जा पूर्ण काळ्या रंगाचा असतो. chia seeds पाण्यात भिजवल्यानंतर बऱ्याच वेळाने म्हणजे साधारण 40-45 मिनिटांनंतर फुगतात आणि सब्जा बिया 10 मिनिटात फुगतात. <clears throat> पोषण मूल्य आणि गुण यांच्या दृष्टीनेही दोघांमध्ये थोडाफार फरक असतो. सब्जा हा मधुर, शीत आणि स्निग्ध गुणाचा असून पचायला गुरु किंवा जड आहे. याचा एक महत्वाचा गुण म्हणजे पिच्छिल, म्हणजे काय तर पाण्यात भिजवल्यानंतर जेल प्रमाणे फुगणारा. सब्जामुळे वात आणि पित्त या दोन्ही दोषांचा नाश होतो आणि कफ दोषाची वृद्धी होते. तसेच हा मूत्रल म्हणजे मूत्रविकार कमी करणारा, मूत्र प्रवृत्ती वाढवणारा असतो. सब्जाचे झाड म्हणजे वनतुळशी. मुख्यतः बियांचा वापर आरोग्यासाठी केला जातो, मात्र क्वचित पाने देखील औषधी उपयोगासाठी वापरली जातात. या सब्जाच्या झाडाच्या पानांचा रस असतो तो दात दुखणे, कान दुखणे किंवा केसांमधला कोंडा या तक्रारींमध्ये उपयुक्त असतो. सब्जाच्या बिया दुधात किंवा पाण्यात भिजवून वापरल्या जातात आणि त्याचे अनेक उपयोग असतात.
पहिला उपयोग आहे उष्णता कमी करण्यासाठी. या सब्जाच्या बियांचा प्रमुख गुण शीत हा असल्यामुळे सब्जाच्या नियमित सेवनाने शरीरातील उष्णता कमी होते. हातापायांची, डोळ्यांची जळजळ होत असेल तर सरबत किंवा दुधात सब्जा घालून घ्यावा. उन्हाळ्यात वारंवार होणारे युरिन इन्फेक्शन किंवा लघवीला होणारी जळजळ किंवा इतरही मूत्रविकारांमध्ये यामुळे सब्जाचा छान उपयोग होतो. म्हणूनच उन्हाळ्यातले अनेक कोल्ड्रिंक्स, फालुदा किंवा सरबत यामध्ये आपण सब्जा पाहतो. सब्जाचा दुसरा अगदी आश्चर्यकारक गुण म्हणजे मलावरोध आणि अतिसार अशा दोन परस्पर विरोधी तक्रारींमध्ये देखील याचा फायदा होतो. पिच्छिल म्हणजे जेल प्रमाणे बनणारे याचे स्वरूप असल्यामुळे जेव्हा अतिसार होतो तेव्हा द्रवभाग शोषून घेण्याचे तसेच पचन संस्थेचे किंवा आतड्यांचे इरिटेशन जे असते ते कमी करण्याचे काम सब्जा करतो. म्हणून अल्सर, आम्लपित्त किंवा पोटात जळजळ होणे, उन्हाळ्यामध्ये तोंड येणे, अंगावर पुरळ येणे, हातापायांची आग होणे किंवा बारीक ताप असल्यासारखे वाटणे, कणकण, उष्णता अशा सगळ्या तक्रारीत सब्जा उपयुक्त असतो. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे आतड्यांमधला कोरडेपणा आणि उष्णता हे दोन्ही कमी करून मलावरोधासारख्या तक्रारीमध्ये देखील सब्जाचा फायदा होतो. अपचन, अजीर्ण अशा तक्रारीत देखील सब्जाच्या नियमित सेवनामुळे पचन सुधारायला मदत होते. आणखी एक म्हणजे या सब्जामुळे शरीरातला प्राकृत म्हणजे चांगल्या स्थितीतला कफ असतो तो वाढायला मदत होते. कोरडेपणा आणि उष्णता कमी होते. सब्जा हा स्निग्ध असल्यामुळे जिथे झीज झाली असेल तिथली झीज भरून येण्यासाठी याचा उपयोग होतो. जसे मणके, गुडघे किंवा सांधेदुखी, हाडांची झीज म्हणजे ठिसूळपणा किंवा ऑस्टिओपोरोसिस अशा सगळ्या तक्रारीत सब्जाचे नियमित सेवन केला तर उपयोग होतो. कारण सब्जामध्ये iron, vitamin B, vitamin A, vitamin E, K आणि मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस अशा खनिजांचे अतिशय उत्तम कॉम्बिनेशन असते. ही विटॅमिन्स आणि खनिजे यामुळे हाडांची झीज लवकर भरून येते. त्यामुळेच याचा फायदा केस गळणे, केसांच्या इतर तक्रारी, नखे तुटणे, पायांना भेगा पडणे अशा तक्रारीत देखील होतो. हे सगळे जे घटक आहेत त्यामुळे शरीरातला तणाव किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे झीज होण्याची प्रक्रिया मंदावते असे आधुनिक संशोधनाने सिद्ध केले आहे. टॉक्झिन्स कमी झाल्यामुळे अर्थात शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी सब्जा उपयुक्त पडतो. सध्या अनेक डायटिशियन किंवा आधुनिक वैद्यक तज्ज्ञ सब्जाचा उपयोग वजन कमी करण्यासाठी म्हणूनही सांगत असतात. आधुनिक संशोधनाने सब्जामधले अनेक गुण शोधून काढले. त्यानुसार यामध्ये ओमेगा-3 फॅटी ऍसिडचे चांगले प्रमाण आहे. त्यामुळे काय होते तर मेटॅबॉलिक रेट म्हणजे चयापचय क्रिया वाढते आणि चरबीचे प्रमाण कमी होते. वजन वाढण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे काय तर वारंवार खाण्याची इच्छा होणे. सब्जाच्या बिया पचायला जड असल्यामुळे आणि त्यात भरपूर प्रमाणात फायबर्स असल्यामुळे काय होते की वारंवार भूक लागण्याचे प्रमाण कमी होते. पोट भरले आहे किंवा तृप्तीची भावना निर्माण होते आणि जे क्रेविंग होतात, वारंवार खावेसे वाटते ते कमी होते. त्यामुळे वजन वाढलेले असताना सब्जाचा उत्तम उपयोग होतो.
शिवाय यामध्ये कॅलरीचे प्रमाणही खूप कमी आहे आणि पोषण मूल्य म्हणजे न्यूट्रिशन खूप चांगल्या प्रमाणात असल्यामुळे हा याचा आणखी एक फायदा. याशिवाय सब्जामध्ये जे पेक्टिन असते त्यामुळे कोलेस्ट्रॉल किंवा रक्तवाहिन्यांमध्ये साठणारी चरबी, फॅट किंवा टॉक्झिन्स कमी व्हायला मदत होते. मधुमेही लोकांसाठी देखील सब्जाचा उत्तम उपयोग होतो. याच्या नियमित सेवनाने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, हे देखील रिसर्चने सिद्ध केले आहे. तर असा हा बहुगुणी सुपरफूड असलेला सब्जा. आता हा सब्जा कसा सेवन करावा हे आपण पाहू. पारंपरिक दृष्ट्या आपण कधी घेतो सब्जा, तर दुपारच्या वेळी सरबतामध्ये आणि एखादा चमचा. ही वेळ आणि हे प्रमाण दोन्ही अगदी बरोबर आहे. उष्णता कमी करण्यासाठी, पोटाचा किंवा हाडांच्या, केसांच्या किंवा इतर तक्रारी या सगळ्या समस्यांसाठी दुपारच्याच वेळी सब्जा घ्यावा. पण ज्यांना वारंवार भूक लागते किंवा वजन कमी करायचे आहे त्यासाठी सब्जा घ्यायचा आहे, त्यांनी जेवणापूर्वी अर्धा ते 1 तास 2 चमचे सब्जाच्या बिया पाण्यात भिजवून नंतर सेवन कराव्या. सब्जाचे सेवन नेहमी पाण्यात किंवा दुधात भिजवून नंतरच करावे, कारण सब्जा जर कच्चा सेवन केला तर त्यामुळे अपचन किंवा पोट फुगणे अशा तक्रारी होऊ शकतात. त्यामुळेच सब्जा आधी पाण्यात किंवा दुधात 10 ते 15 मिनिटे भिजवून ठेवावा आणि नंतरच त्याचे सेवन करावे. सब्जाचा गुण शीत, गुरु, स्निग्ध आणि मधुर आहे. ग्रीष्म ऋतूत किंवा शरद ऋतू म्हणजे ऑक्टोबरमध्ये शरीरात काय होते तर याच गुणांची कमतरता निर्माण होते. शरीरात याच्या विरुद्ध गुण वाढलेले असतात, म्हणजे काय तर उष्णता, लघुता, कोरडेपणा. हे भरून आणण्यासाठी आपण उन्हाळ्यात याचे सेवन करायला हवे. हिवाळ्यात मात्र यामुळे कफ वाढतो, त्यामुळे ज्यांना वारंवार सर्दी होते, कफाचा त्रास होतो त्यांनी याचे सेवन जपून करावे. तसेच स्वस्थ व्यक्तींनी देखील रात्री किंवा हिवाळ्यात सब्जा टाळलेलाच बरा. उन्हाळ्यात देखील काय करावे तर 10-15 दिवस सलग घेतल्यानंतर पुन्हा थोडे दिवस गॅप घ्यावा आणि नंतर सब्जाचे सेवन सुरू करावे. तसेच हे सुपरफूड आहे, खूप चांगले आहे म्हणून याचा अतिरेकही करू नये. कोणतीही गोष्ट कितीही चांगली असली तरी योग्य प्रमाणात घेतली तरच त्याचा आरोग्यासाठी उपयोग होतो हे लक्षात ठेवावे. सब्जा काही लोकांसाठी निषिद्ध देखील आहे. तो कोणासाठी तर गर्भिणी स्त्रिया किंवा स्तनपान देणाऱ्या स्त्रियांनी सब्जाचे सेवन करू नये. त्याचबरोबर ज्यांना अँटीकोॲग्युलंट म्हणजेच रक्त पातळ व्हावे म्हणून, गुठळी होऊ नये म्हणून गोळ्या चालू आहेत त्यांनी देखील सब्जाचे सेवन डॉक्टरांना विचारल्याशिवाय करू नये, कारण यामध्ये व्हिटॅमिन के असल्यामुळे रक्त गोठण्याची शक्यता असते. अशा लोकांनी सब्जा सेवन करायचा असेल तर त्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक असते.
आता सब्जा कशा प्रकारे सेवन करता येईल? तर पाण्यात भिजवून किंवा लिंबू सरबतामध्ये, दुधामध्ये, कोशिंबीर किंवा ताक, मठ्ठा, कोकम सरबत अशा अनेक पेयांमध्ये सब्जाचे सेवन करता येते. हे एक प्रकारचे अस्सल भारतीय सुपरफूड आहे आणि त्याचा समावेश आपल्या आहारात सर्वांनी आवर्जून करायलाच हवा. आशा आहे की हा व्हिडिओ आपल्या सर्वांना उपयुक्त वाटला असेल. तर सब्जा वापरून पहा, त्याचे वेगवेगळे उपयोग करून पहा आणि त्याचे रिझल्ट्स आम्हाला नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.